नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सध्या एक बॉलिवूडमध्ये धुमाकूळ घालतंय तो म्हणजे छावा. आणि छावा छत्रपती संभाजी महाराजांच्यावरती हा छावा पिक्चर येतोय. या छावा पिक्चराचं पात्र साकारणारी जी व्यक्ती आहे, जो कलाकार आहे viki kaishal. आणि viki kaishal हा इतका छान त्यांनी तो साकारलेली जी भूमिका आहे सत्यता तसंच दिसून येते. तुम्ही आता हे थोडासा ट्रेलर पहा आणि मग नंतर आपण ह्याच्यावरती थोडंसं विश्लेषण करूया.
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. छत्रपती संभाजी महाराज की. ये संग्राम एक स्वराज बनाने का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. ये राज्य व्हावे ही श्रींची इच्छा.
हम औरंग से मिलने वाले हैं. आपकी आंखों में जरा भी चिंता नजर नहीं आ रही.
भोसले परिवार का हर पुरुष पहाड़ी तूफान है, तो जिसकी गति को पर्वत भी नहीं रोक पाए, उसका कोई क्या बिगाड़ लेगा.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था. इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेगी. जहां जहां भगवा रंग नजर आए उसे लाल कर दो.
समय आ गया है, अब वार होगा. औरंग और उसकी सल्तनत को जला के राख कर देंगे. हमें हराने वाली हर कोशिश को मारेंगे, हर षड्यंत्र को तोड़ेंगे. छत्रपति शिवाजी महाराज का सपना पूरा करके ही छोड़ेंगे. जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
हम और पूरा मराठा साम्राज्य इसी दिन की प्रतीक्षा तो कर रहे थे.
विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार.
संभा का ऐसा हाल करो कि वो अपनी मौत की भीख मांगे.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हम. हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी. लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
मग कसं काय मित्रांनो, कसा वाटला ट्रेलर? जबरदस्त. ज्या काय भूमिका आणि जे ट्रेलरमध्ये तुम्ही पाहताय आणि पाहिलं आता ट्रेलरमध्ये जबरदस्त. या पिक्चर आता हे काय प्रमोशन करण्याचं किंवा असं काही नाही आहे, परंतु एक मनापासून वाटलं आपल्याला की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा जीवनावरती हा चित्रपट. जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की सर्वजण ओळखतात, परंतु संभाजी महाराज तितके ओळखले जात नाहीत. या मूवीज हा जो पिक्चर आहे याच्या माध्यमातून जगभरामध्ये आता संभाजी महाराज हा योद्धा, धर्मवीर संभाजी महाराज हे कसे होते, त्यांचा त्याग, या सगळ्या काय गोष्टी याच्यामधून दिसून येतील. मित्रांनो, या पिक्चराचा दिग्दर्शक laxman utekar सर यांनी हा पिक्चर गेली तब्बल चार वर्ष ह्याच्यावरती मेहनत घेतली. ॲक्च्युली तसं viki kaishal जर पाहायला गेलं तर अतिशय उत्तम असा अभिनेता. मी हा अभिनेता जर पाहिलं तर तुम्ही उरी पिक्चर पाहिला असेल. हा उरी पिक्चरमध्ये त्यावेळी त्याने जे केलेलं काम होतं ते खूप मलाही भावलं. खूप छान ते सत्यता घटना वाटत होती असे तो पिक्चर उरी हा बनवला. पिक्चर म्हणलं आणि काय आणखीन काय चित्रपटामधल्या इतर सगळ्या काय सीन्स हा थोडंसं पिक्चराप्रमाणे सगळ्या काही गोष्टी असतात, परंतु छान अतिशय उत्तम असा हा अभिनेता. <clears throat> त्याच्यानंतर त्यांनी श्याम बहादूर यांची भूमिका साकारली. तो सुद्धा पिक्चर जसा त्यांची ॲक्टिंग आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पहा मित्रांनो, जबरदस्त असा तो सुद्धा पिक्चर. एकोणीसशे म्हणजे इंग्रजांच्या काळापासून देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा त्यांनी सैन्य दलामध्ये कशा पद्धतीनं काम केलं, जे युद्ध घडले ते त्याच्यामध्ये सुद्धा त्यांची भूमिका कशा पद्धतीने होती, हे श्याम बहादूर या भूमिकेतून viki kaishal यांनी साकारली. आणि आत्ता आत्ता हा छावा मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन च-, पटलावरती हा जो पिक्चर आहे, ही मूवीज आहे, अतिशय उत्तम अशी ही, अ, मूवीज बनवली गेलेली आहे. यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल एक सीन, पार्वती पते हर हर महादेव, तो जो सीन आहे ते डोळ्यामध्ये तो जोश पहा मित्रांनो. या पिक्चरमध्ये तो सीन घेतेवेळी तो जो सीन चालला होता आणि पाचशे स्टंटमॅन सगळे आजूबाजूला होते आणि त्याच्यामध्ये हा आपला जो पात्र करणारा viki kaishal त्यामध्ये होता. ॲक्च्युली laxman utekar सरांनी त्यांना कोणाला सांगितलंच नाही आहे. जे कोणी त्या ठिकाणी उभे होते त्यांना माहीत नाही की आता काय सीन होणार आहे, कोणता सीन होणार आहे, काय होणार आहे हेही माहिती नव्हतं. आणि विकीला सुद्धा त्यांना मग सुद्धा सांगितलं नाही की कलाकार आहे तू, मेन कलाकार आहे, पण तुला काय करायचं आहे काहीच सांगितलं नाही. अगदी ज्यावेळेस सीन घ्यायचा आहे त्याच्याच फक्त काही मिनटं अगोदर जे स्क्रिप्टमध्ये होतं ते त्यांना वाचायला दिले आणि हा आपल्याला सीन करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जाऊन त्या सर्व ह्यांना ते, कारण तो सीन असा होता की मावळे होते सर्व आणि त्यांना जोश भरायचा होता, तो सीन होता त्याच्यामध्ये आणि तो सीन त्या ठिकाणी आला. परंतु जे आता जे वाक्य घेतलं पार्वती पते हर हर महादेव, हे त्या स्क्रिप्टमध्ये सुद्धा नव्हतं मित्रांनो. मी viki kaishal याचं थोडंसं स्टेटमेंट वगैरे इतर चॅनलच्या माध्यमातून पाहिलं, त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की हे त्याच्यामध्ये नव्हतं, ते आपसूक त्याच्यामध्ये आलं. आणि तो चित्रपट बनवताना त्यांना ज्या काही घटना किंवा अनुभव आले ते सुद्धा जर यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता मित्रांनो. त्यांनी अनेक अशा यूट्यूबर्स आणि इतर चॅनलना सुद्धा मुलाखत दिलेल्या आहेत, प्रमोशन त्यांचं चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्यांना प्रश्न विचारले जातात आणि त्याचे उत्तर, अनुभव जो होता, कारण तो ही भूमिका साकारताना त्या भूमिकेमध्ये पूर्णतः त्याच्यामध्ये उतरलेले व्यक्ती आहे viki kaishal. आणि जसंच्या तसं ते दिसतं मित्रांनो. डोळे आपले जर पाहिलं, डोळ्यामध्ये सर्व काय मित्रांनो असतो, कारण आपला आपला जो अवयव आपल्या शरीरातला एकमेव अवयव तो असा आहे की लहानपणापासून मरेपर्यंत जसाच्या तसाच राहतो, ते म्हणजे डोळे. डोळे जसाचे आहेत तसेच राहतात मित्रांनो, त्याच्यामध्ये बदल नाही. आणि त्याच्यातला जो भाव आहे अतिशय सुंदर आहे, चेहऱ्यावरचा भाव. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कसे होते, कसे जगले, त्यांनी अनेक त्या भूमिकेमध्ये जी वडिलांची भूमिका असेल, मुलाची भूमिका असेल, आपल्या पतीची भूमिका असेल, कशी भूमिका साकारली, रयतेसाठी, आपल्या ह्या स्वराज्यासाठी कसे लढले. अहो संभाजी महाराजांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर काही कमी नाही आहे मित्रांनो. आपल्याला ना आपल्या इतर येणाऱ्या पुढच्या पिढीला, आपल्या मुलांना हा इतिहास माहिती पाहिजे मित्रांनो. असा योद्धा, असा राजा आम्हाला मिळाला मित्रांनो की त्यांच्याबद्दल मित्रांनो संभाजी महाराजांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर फार आहे. पहा ना मित्रांनो, ज्यावेळेस शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते त्या ठिकाणी संभाजी महाराज होते. अवघे नऊ वर्षाचे, नऊ वर्ष म्हटल्यानंतर पहा मित्रांनो, तिसरी चौथीमध्ये असणारा आपल्या आजकालचे मुलं आपण साधं लिफ्टमध्ये त्यांना पाठवत नाही, <laughs> एवढी लहान मुलं असले तर रोडवरती सुद्धा पाठवत नाही. परंतु पहा मित्रांनो, महाराज त्यांना कुठे घेऊन गेले? दिल्लीला, आग्र्यामध्ये. आणि मा जिजाऊंनी सुद्धा त्यांना का म्हणून पाठवलं असेल?
जा त्या ठिकाणी आपला जो दुश्मन आहे त्याला पहा, त्याच्या डोळ्यात डोळे घालून पहा. मित्रांनो, किती विश्वास होता. आणि त्या ठिकाणी ते जे काही मूल बघा, नऊ वर्षाचं संभाजी महाराज आग्र्यामध्ये होते मित्रांनो. आणि तिथून तुम्हाला तर माहीतच असेल ते सर्व काय आपण कहाणी किंवा इतर माध्यमातून आपण वाचनसुद्धा झालं असेल. तिथून ते निघाले आणि नंतर पहिले महाराज शिवाजी महाराज पोचले आणि त्याच्यानंतर मग संभाजी महाराज दोन तीन वर्षांनी या ठिकाणी पोचले. तो फार मोठा सगळ्या काही गोष्टी आहेत इतिहासाच्या पटलावरती सर्व काय आहे मित्रांनो. संभाजी महाराज चौदा भाषा, किती चौदा भाषा त्यांना येत होत्या मित्रांनो. संभाजी महाराज यांनी काही ग्रंथ लिहिलेले आहेत, माहिती आहे का? मी एक सात सकट हा ग्रंथ सांगतो, कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो, आपल्याला किती ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिले आहेत आणि ते किती किती आणि कोणते आहेत याचं थोडासा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. हा फार अतिशय सुंदर असा हे पिक्चर आहे, जीवनपटलावरती पिक्चर आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो हे जे पुस्तक आहे हे सुद्धा वाचा. हे तुम्ही पाहत असाल, हे पुस्तक आहे छावा, ही कादंबरी ही वाचा मित्रांनो. ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हे शिवाजी सावंत जे आहेत त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. हे खूप मोठं आहे. त्यांचं पूर्ण लहानपणापासून शेवटपर्यंत सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये आहेत. हे सुद्धा वाचा मित्रांनो, आवर्जून आपण वाचलं पाहिजे, आपल्या मुलांनाही वाचायला हे दिलं पाहिजे मित्रांनो, आणि त्यांनीही वाचलं पाहिजे. याच्यामध्ये काय आहे, कसं त्यांचं जीवनपट जे आहे ते कसं घटना घडल्या आणि कशा छत्रपती संभाजी महाराज हे बनले, हो की नाही, असं जबरदस्त मित्रांनो त्याच्यामध्ये आहे. आपण पाहायला जाणार आहोत मूवी आणि पिक्चर पाहायला गेलं तर पिक्चरच त्या पद्धतीनेच आपण त्याला पाहिलं पाहिजे. परंतु तुम्ही आपण जर पाहायला गेलो तर काय पाहायचं आहे, संभाजी महाराज यांनी केलेली शौर्यगाथा, कशी त्यांनी त्याग केला धर्मासाठी, म्हणून तर त्यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे म्हटलं जातं. त्या किती डायलॉग्स त्याच्यामध्ये आहेत, शेवटचा जो डायलॉग आहेत की जबरदस्त असे त्यांचे डायलॉग आहेत या मूवीजमध्ये, ह्या पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल ट्रेलर अतिशय उत्तम आहे. शेवटचा जो त्यांना छळ करण्यात आला चाळीस दिवस तब्बल तब्बल चाळीस दिवस त्यांच्यावरती तो अत्याचार करण्यात आला. मित्रांनो या सगळ्या काय गोष्टी ना, सगळ्या गोष्टी घडलेल्या सत्यवाद ज्या घटना आहेत त्याच्यावरती आहे, तर ती कशी घडली असेल, त्यांनी कशा त्या गोष्टी म्हणजे विचार करू शकत नाही हो. पूर्णतः म्हणजे डोळे काढले, जीभ छाटली, हाताची नखं जे आहेत ते सुद्धा काढले, इतकं अंगाचे साल्ट जे आहेत ते सुद्धा काढलं. म्हणजे आपण पाहायला जाणार आहोत तर तो ह्या सगळ्या काही गोष्टी पाहायला जाणार आहोत की कशा पद्धतीने केला. आपण पिक्चर पाहतो, इमॅजिन करा की कशा पद्धतीनं त्या गोष्टी घडल्या असतील त्या सत्यतामध्ये आणि महाराजांनी त्यावेळेस ते आपल्या धर्मासाठी, या रयतेसाठी तो त्याग आहे, तो त्याग मित्रांनी के मित्रांनो त्या त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मग आपण त्या दिवसामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे त्यांचं जीवन कसे जगले आणि कशा पद्धतीनं सर्व काही गोष्टी त्या घडल्या याबाबत आपण कधी चाळीस दिवस किंवा चार दिवस तरी त्यांच्यासाठी आपण जगतो का मित्रांनो? महाराष्ट्र म्हटलं की मातृभूमी आपली आहे, आमचा जन्म ह्या भूमीमध्ये झाला, धन्य आम्ही या भूमीमध्ये जन्माला आलो. या भूमीमध्ये जन्माला आल्यानंतर आम्हाला आणि आपल्याला सुद्धा सर्वांना ह्या भूमीचा अभिमान सर्वांनाच आहे या भूमीचा. आणि ह्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं, या रयतेसाठी, या महाराष्ट्रामध्ये, या मातीसाठी, या आपल्या मायबोली मराठीसाठी आपण काय करतोय, आपण हे काय केलं पाहिजे. तुम्ही पाहिला असेल मित्रांनो, viki kaishal जर viki kaishal हा पंजाबी, पंजाबमधला हा आहे, परंतु याचं शिक्षण जन्म जर मुंबईमध्ये झाला, महाराष्ट्रामध्ये झाला. ह्या मराठी भाषा ते मराठीमध्ये सुद्धा बोलतो, मराठी भाषा त्याला आवडते, इथलं कल्चर जे आहे ते आपल्यासारखंच आजूबाजूला त्याचे सगळे मराठी मित्र आणि सर्व असल्यामुळं बोलतो चालतो, मराठी सगळ्या काही गोष्टी कल्चर त्यांना आवडतात. अहो जगभरामधल्या व्यक्तींना आवडतात, जगभरातले लोक इथे येतात, पाहायला येतात की महाराजांनी गड किल्ले कशा पद्धतीने केले. सांगण्यासारखं खूप आहे हो मित्रांनो. आपण हा पिक्चर पाहायचा आहे आणि आपण आपल्यासोबत आपलं कुटुंब, आपल्या मुलांना घेऊन जायचं आहे मित्रांनो. आपण एकटे नाही जायचं आहे, त्यांनाही आवर्जून घेऊन जा, कारण या पिक्चरच्या माध्यमातून खरं खरं म्हटलं तर छत्रपती संभाजी महाराज यांचं जीवनपट हे थोडक्यात पिक्चरच्या माध्यमातून का होईना परंतु जगभरामध्ये जाईल आणि त्याचं सर्व काय होईल. पिक्चर आवर्जून पहा मित्रांनो, आम्हीही पाहणार आहोत, तुम्हीही आवर्जून पहा. बोलण्यासारखं ह्याच्यामध्ये खूप आहे महाराजांच्या विषयी, अक्षरशः अंगावरती काटा येतो मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टींना, आणि भरून पण येतं. महाराज जगले कसे असतील, कसं त्यांनी स गोष्टी केल्या असतील मित्रांनो. त्याग जो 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 आहे ना तो सांगण्यास येत नाही मित्रांनो, एवढा त्याग तो चाळीस दिवस त्यांनी जो केला आपल्यासाठी. आणि मग आपण काय करतोय मित्रांनो? मला सुद्धा वाटत होतं मित्रांनो, आपण सुरक्षा रक्षक म्हणून एक घटक आपण आता एकजूट होतोय आणि रायगडावरती जाऊया आणि रायगडावरती तिथं आपण श्रमदान करूया. मी काही आमच्या मित्रांना सुद्धा बोललो की आपण अरे जाऊ त्या ठिकाणी आणि त्या रायगडावरती श्रमदान करू. श्रमदान म्हणजे तिथे काय असेल तर त्या गोष्टी आपल्याला करता येतील. हा एक विचार माझ्या मनामध्ये आला मित्रांनो. कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की आपण सुरक्षा रक्षक म्हणून एक घटक सर्वजण मिळून, महाराष्ट्रातले आपले सुरक्षा रक्षक एकजुटीने मिळून आपण अशी काही मोहीम आपल्या संस्थेच्या माध्यमातून, संस्था कुठली हो, आपलीच आहे ना हो, सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था, या माध्यमातून आपण हे गडकिल्ले याच्यामध्ये इथे जाऊया, आपण श्रमदान करूया. दरवर्षी का होईना आपण एक एक किल्ले आपण जाऊ त्या ठिकाणी आणि आपल्या मुलांनासुद्धा घेऊन जाऊ त्या ठिकाणी, सहकुटुंब सहपरिवार जावं, तिथं श्रमदान करावं असं मला वाटतं. मनातून माझा जे काही भाव होता या पिक्चरबद्दल सगळा काही मी ठेवला, कारण ज्यावेळेस ट्रेलरच पाहत होतो आणि ट्रेलर पाहिल्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजी महाराज डोळे मिटल्यानंतर जर आता या पिक्चरनंतर डोळ्यासमोर आणि आपल्या नजरेच्या म्हणजे डोळे जर बंद केलं तर जे चित्र उभं राहील ते viki kaishal संभाजी महाराज या भूमिकेमध्ये. मित्रांनो ते जर समोर जर आले ना तर मी सुद्धा नतमस्तक होईल असं ते पात्र त्यांनी साकारलेलं आहे. ते जगलेत ते पात्र, म्हणून ते भाव निर्माण होतोय मित्रांनो. इतका छान छान मूवीज आहे मित्रांनो, आवर्जून पहा, आपणही पहा, आपल्या कुटुंबांनाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, अहो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.